लाडक्या बहिणींना डबल ऑफर. maha vikas aaghadi सरकार आल्यास 3000 रुपये देऊ. महाविकास आघाडीच्या नेत्यांचं लाडक्या बहिणींना आश्वासन.
आमचं सरकार येईल तेव्हा 1500चे आम्ही 3000 करू, आमचा शब्द आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा राज्यात जोरदार बोलबाला सुरू आहे. योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता विरोधकांनी राज्यातील महिलांना आश्वासनं द्यायला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यास या योजनेचे पैसे दुप्पट करण्याची ऑफर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. तर सरकार आल्यावर योजनेतील पैसे वाढवणार असल्याचं आश्वासन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यातल्या बहिणींना दिलंय.
1500 रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस, अजित पवार आणि मिंधे. लोकांच्या करातलाच पैसा आहे ना. या योजनेचा लाभ घेतला पाहिजे महिलांनी. आमचं सरकार येईल तेव्हा 1500चे आम्ही 3000 करू, आमचा शब्द आहे.
स्वार्थासाठी आणि खुर्ची लाडकी ही योजना ते राबवत आहेत या लाडकी बहीणच्या माध्यमातून. आम्ही तुम्हाला सांगतो की आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये बिलकुल येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे आणि त्या माध्यमातून ही जी आहे योजना, या योजनेला याच्यापेक्षा जास्त पैसे देऊन आम्ही योजना पुढे नेण्याचा संकल्प आमचा आहे.
दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी ही लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर टीकास्त्र डागलंय.
माझ्या ऐकण्यात आलंय की प्रत्येक महिलेला काहीही करून 10,000 रुपये त्यांना इलेक्शनच्या आधी द्यायचे असं कानावर येत आहे. म्हणजे 10 ते 15,000 रुपये प्रत्येक अकाउंटवर जमा करण्यासाठी हे महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे. त्यांना असं वाटतंय की म्हणजे हे 50 खोके एकदम ओकेवाल्या सरकारला वाटतंय, त्याला स्वाभिमानी मराठी माणसं ही कळलीच नाही, हेच त्या सरकारचं दुर्दैव आहे.
तर भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळेंवर जोरदार पलटवार केलाय. एक्सवर पोस्ट करत वाघ यांनी सुळेंवर निशाणा साधलाय. ओ बारामतीच्या मोठ्या ताई, 110 कोटींची वांगी जशा फक्त तुम्हीच पिकवू शकता, तेव्हा असे खोटे स्क्रीनशॉट तयार करण्यात तुमचा हात कोण पकडेल? आमच्या बहिणींना 18,000 रुपये वर्षाला मिळणार याचा इतका राग का करताय? की पैसा कुठून का मिळेना, फक्त एकाच ताईला मिळाला पाहिजे, अन्य कुणाला नाही असं तुम्हाला वाटतं? कितीही जळजळ, अशी पोस्ट चित्रा वाघ यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेवरून राज्याचं राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. योजनेची लोकप्रियता पाहता विरोधकांनी सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींना दुप्पट पैशांची ऑफर देत योजना सुरू ठेवण्याची हमी दिली आहे. आता लाडक्या बहिणी कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.